चला आता आम्ही चाललोय मुंबईला. हे काय लागलं?
आम्ही चाललो गोव्याला.
नाही, गोवा आता जाऊन आलो आम्ही.
आम्हाला नाही नेलं गोव्याला.
हम्म, जाऊ की आपण.
आम्ही काय खाऊ मागत होतो का?
गोव्याला खाऊ.
जाऊ की एकदा परत.
हाय हाय.
चला.
कुत्र्याला हाड म्हणते.
शुकर शुकर कुतुला बघू बघ की कुत्र्याला.
कोंबड्याला घाबरते.
अव्वा लागलं ना.
धर की मग.
मागून घे ना नका रडू.
तर चला, जायचं काय?
कुठे चला?
चला.
चला म्हणती का ती.
मी येऊ का? येऊ का? हे बरं ना बाई.
आजी नको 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 नको.
ये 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 ये.
चला चला चला
कुठे जायचंय? हिला घेऊन जायचंय? नको ती.
चला.
चल
येऊ.
चल की.
चला आता निघूया आपण.
ऐ
हे असं घेऊन जा गाडीमध्ये खायला.
टाटा टाटा.
खाती सोलून खाती शिजवून दिलेला.
पादे.
पा दे, हवा दे.
मला पा मला पा.
दे दे
आणि इकडं इकडं
दे.
इकडं पाहिजे.
बस आहे म्हणा, बस म्हण, बस बस. काय येते?
बाय बाय कर, बाय बाय. टाटा म्हण, टाटा म्हण.
मा मासं खाल्लं का?
नाही.
खाल्लं म्हण. ए खाल्लं म्हणते.
हा
खाल्लं म्हणते की.
टाटा म्हण, टाटा म्हण, टाटा.
टाटा
तिला बोलता नाही आलं तरी ऍक्टिंग करून दाखवते.
माघारी कधी येणार?
टाटा. ते हातात घेऊन करणार हा शेंगा त्या हातात.
परत कधी येणार? परत कधी यायच्या?
आता
टाटा.
हां
पा दिली जायची टायमिंगला. एवढ्या वेळ मागितली तर नाही दिली.
ते काढून काढून ठेव.
दिली की मग अशी तुला तिकडं.
तिला माहिती आहे जाणारच म्हणून आता.
तिथं दिली होती.
आता तिला माहिती चालली बॅग बिग घेतल्यावर.
वळवा गाडी,
चला चला मामी, येतो.
वळवा. हो,
बाय, टाटा.
टाटा
मोबाईल हे नीट ठेवा गाडीमध्ये.
हो.
तिकीट कुठे? तिकीट तिकीट
टाटा
तिकीट कुठे?
तूच कुठे ठेवलीस?
टाटा.
तुमच्याकडे आहे. तर आता आहे ना आम्ही सकाळ सकाळी मुंबईला आलोय आणि आता दिव्याला दिव्याला पण आलोय. तर पिकूला बघा अशी बसवले. पिकू काय गोलू हंडिया झोपली काय पिकू? तिला थंडी लागते. हय हाय जागे जागे. <laughs> आता कसं नेणार ब्रिजवरून?
चालते येते या. तर चला आता घरी जाऊ. हा बॉक्स घेऊन आलोय आम्ही पाणी पिण्यासाठी, कारण की घरातलं पाणी वगैरे आहे ना थोडंसं खराब झालं आहे, त्यामुळे आता म्हटलं दिवसभर पाणी होईल. हे बारा बॉटल असतात ह्या एका बॉक्समध्ये, तर त्या घेऊन आले मी. मग संध्याकाळी म्हटलं पाणी आलं ना की सगळं भांडी वगैरे धुवून मग स्वच्छ पाणी भरून घेता येईल, तोपर्यंत जाईल आजचा दिवस या बॉटलमध्ये. म्हणजे सगळ्या नाही संपत, दोन तीन दिवस होतात आम्हाला एवढ्या बॉटल. आज आलो बघा आम्ही मुंबईला सकाळी ना पाच वाजता उतरलो, नाही साडेपाचला कल्याणला, सहा वाजता आलो दिव्याला. तर आम्हाला आम्ही ना बारा वाजता आलो होतो स्टेशनला जेऊरला. आम्हाला मामा आले होते सोडायला. बारा वाजता ट्रेन होती आमची सिद्धेश्वर, सोलापूरवरून जी गाडी सुटते ना ती. तर आलो आम्ही मुंबईला, पाणी वगैरे पण आणलेलं आहे पिण्यासाठी, कारण खराब झालं घरातलं सगळं आणि साफसफाई पण करायचे, घाण झाले थोडी धूळ वगैरे, सात आठ दिवस नव्हतो तर तर साफसफाई पण करून घेते. आता आज आम्ही फ्रेश झालो आहे सगळे, आता ब्रेकफास्ट वगैरे पण केला आणि आता बाकीची कामं करायचे, त्यांना पण संध्याकाळी कामाला जायचे, तर जेवण वगैरे पण बनवायचे. आणि भाऊजींचं आहे ना जागरण गोंधळ खूप मस्त झालं. गावाकडे गेलो होतो तर दोन दिवस तीन दिवस होतो, खूप मस्त वाटलं, छान झाला कार्यक्रम पण त्यांचा. आणि आमचा पण आहे जागरण गोंधळ, पण गावची सगळी लोकं बोलत आहेत की गावालाच करा, जिथे शेकूडचं मंदिर आहे ना तिथे करा म्हणून. पण काय काय जणं बोलत आहेत की जिथे आपण राहतो ज्या घरात तिथे करायचं असतं जागरण गोंधळ. तर आम्हीच कन्फ्यूज झालं की कुठे करायचं म्हणून. आता गावची लोकं बोलत आहेत की मुंबईला असलं तर आम आता जिथे आम्ही राहतो ना मुंबईला तिथे असलं तर कोणी येणार नाही जास्त माणसं, मामा मामी वगैरे फक्त येतील, पांडुभाऊजी येतील. तर असं. आणि गावाला केली तर कसं सगळीजणं येतील, सगळी लोकं, आणि मुंबईला नाही येऊ शकत नाही एवढी. आणि ती लोकं काय बोलतात की मुंबईला जी प्रत्येक गोष्ट पाहिजे तशी नाही भेटू शकत, त्यामुळे मुंबईपेक्षा गावाला बरं वाटतंय. तर बघू आता, आणि तुम्ही पण कमेंट करून सांगा कुठे करायचं असतं जागरण गोंधळ, स्वतःच्या घरी म्हणजे जिथे राहतो तिथे, की कुठे गावाला मंदिरात केलं तिथे चालतं. तर बघू आता आम्ही पण घरच्यांना विचारतो पहिलं कुठे केलं पाहिजे, मोठ्यांना आई पप्पांना वगैरे विचारायला पाहिजे कुठे करायचं म्हणून. संध्याकाळी येणार हे लगेच चाललेत कामाला, कारण की जे शूट केलं होतं ना पिकूचं त्याचं एडिटिंग सिलेक्शन वगैरे काढून काहीच दिलेलं नाही. आम्ही लगेच गावाला गेलो, त्यामुळे आज हे चाललेत.
हे बघा बाहेरच होतं हे. चला मित्रांनो, बाय बाय. खूप सुट्ट्या झाल्यात माझ्या कामातले.
तर <laughs> तर आज चालले ते. तता करते पप्पांना,
आता
तता <laughs> सूर लावते. बाय
बाय बाय, टाटा.
दे. हां.
छोट आहे पण.
ह्याच्यापेक्षा मोठावाला बघ, पण लाल हिटच बघा. नाही, तो वाला नाही, त्याच्यापेक्षा थोडंसं छोटावाला असतो. ह्याच्यापेक्षा छोटा नाही आहे का? या साईजमध्ये असतो बघा.
उधर है ना. हे
नहीं, ये बडा है. हाँ, ये वाला चाहिए था. Okay done.
तर आम्ही आहे ना गावी गेलो होतो आणि गोव्याला पण गेलो होतो. तर असे आमचे आहेत ना सात आठ दिवस असे आहेत ना बाहेर झाले, त्यामुळे घर बंद होतं. आणि सकाळीच मी साफसफाई करायला लागले होते तर मला चार पाच आहे ना कॉक्रोच दिसले, कारण की घर बंद होतं आणि त्यामुळे ते आले असतील कदाचित, म्हणून इथे लाल हीट घेण्यासाठी आलो आहे आम्ही.
जेल आहे कॉक्रोच.
हे ह्याच्या ह्याच्या आधी पण घेतलं होतं ना एकदा?
नाही, ह्याच्या आधी कशाला नाही घेतलं.
जेल घ्यायची तर घे.
नको, जेलने ही आहे ना, स्प्रेने काय स्प्रे होतो फक्त.
रात्री आहे ना झोपताना मारून ठेवूया.
ओडोमॉस घ्यायचं.
ओडोमॉस घेतलेलं आहे. पिकूचं कुठे आहे ओडोमॉस? आहे ना घरी?
घरी स्प्रे आहे तो.
हम्म.
हे काय हे मच्छर अगरबत्ती.
मच्छर अगरबत्ती.
ए चल.
हे पिकू, ते बघ तुझा फुगा.
ए फुगा गेला.
हे बघ फुगा गेला तुझा.
पिकडी
हे कचऱ्याचे बॅग इथे पण आहेत.
आहेत की नाही?
आपण दादरला बघतो ना.
पण ह्या जरा एकदम हे होतं, ते दादरवरून आणतो ना ते थोडं जाड असतं.
हे तू वापरून बघितले का ते?
दिसतंय नाही का?
कचऱ्याच्या पिशव्या बरं पडतं ते. पिकू कुठे गेली? सोना पिकू लागे का? ए चल पिकू, चाललो आम्ही. चल bye bye, tata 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 tata. ये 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 ते टाटा. चाललो आहे बघ. टाटा टाटा. चल ये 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 लवकर ये. अरे काही पण उचलू नको बाबा. ये इथे ये इथे. अरे ये ना इथे. म्हणून तुला आणत नसतो आम्ही. उठ. येते बघ तुझा फुगा. हो फुगा कोणतर नेला तर लात कशाला मारते आता? घे त्याला, घे घे त्याला, घे. चल.
ते तोडणार आहे ते.